चला भो, आज कान्हा गाथा चालले आहेत भूर. कुठे चालले आहेत ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळात आणि कशासाठी चाललो आहोत आम्ही भूर ते सुद्धा कळेल. गाडी म्हटलं की मुलांना इतका आनंद होतो, बापरे. गाडीत बसल्यावर नुसत्या उड्या मारायच्या, इकडे बघ, तिकडे बघ, झाडे बघ, झुडपे बघ. आलो आम्ही आलो आहोत माझ्या मामाच्या गावाला. कशासाठी आता समजेलच. मामाचं मस्त बंगल्याचं काम चालू आहे. किती भारी आणि मोठा बंगला बांधतोय मामा. वा वा वा. कांद्यांना यावर्षी भाव आहे ना, म्हणून. बघू शकता तुम्ही कशासाठी आलो होतो आम्ही. तर आलो आहोत नागलीचे पापड करण्यासाठी. आजीने आम्ही येण्यापूर्वीच खिशी घेऊन ठेवलेली होती. आल्या आल्या त्या खिशीचा वास घेतला आणि कान्हा गाथा तर खिशीवरती तुटूनच पडले. मस्तपैकी नागलीची खिशी दोघांनी मिळून खाल्ली आणि आम्हीसुद्धा तेल लावून आणि मस्तपैकी चटणी लावून खिशी खायचा आनंद घेतला. पापड होतच राहतील हो, पण खिशी खाणं महत्त्वाचं आहे. बाहेर कान्हा गाथानंतर खेळत होते. खेळताना त्यांना मामाच्या इथलं कुत्तू दिसलं आणि कुतू म्हणजे त्यांना खूपच आवडतं. त्यांचं म्हणणं होतं ह्या कुतूने आमच्याजवळ यावं आणि आमच्यासोबत खेळावं. नंतर आजी आणि माझी आई मस्तपैकी पापड लाटायला बसले आणि मी खिशी खायला. पापड लाटता लाटता जुन्या आठवणींना सगळेजण उजाळा देत होते. छानपैकी गोष्टी आठवत होते. जुन्या आठवणी आठवून सगळ्यांना खूप छान वाटत होते. कान्हा गाथाला आम्ही पाटी दिली, कारण ते सारखे पापड मोडायला येत होते. पाटीवरती मस्त लिहित होते. बघू शकता किती छान पापड तयार झालेले आहेत आणि आई इथे वाळत घालते आहे. उन्हात पापड वाळत घालणे म्हणजे खूपच मुश्किलीचं काम, पण जेव्हा कडकडीत उन्हात पापड वाळतात तेव्हा ते फारच छान खुलतात. हे बघा, यांना बैलांची घंटा बांधून दिली आहे खेळण्यासाठी. वेगवेगळे प्रयोग मी ट्राय करत होते जेणेकरून त्यांचं मन डायव्हर्ट होईल आणि ते पापड मोडणार नाहीत. मध्येच त्यांना म्हैस दिसली. बाबा म्हशीला पाणी पाजत होते ना, चालले मग ते म्हशी मागे. पापड बघा किती छान वाळत आहेत आणि काही पापड तयार देखील झाले आणि काही वाळले देखील आहे. मामा मग गाथाला घेऊन गेला त्याच्या बंगलोमध्ये. तिथे तर एकदम छान हवा येत होती, परंतु सध्या हवा खाणं महत्त्वाचं नव्हतं. महत्त्वाचं होतं ते हे पापड लाटणं. त्यानंतर आम्ही गेलो बंगल्याकडे. मध्येच कंटाळा आला होता पापड लाटण्याचा, थोडंसं रेस्ट घ्यावं म्हणून आलो. हॉल म्हणजे बैठक रूम एकदम प्रशस्त आली होती. इकडे बेडरूम आणि आता किचनचं काम चालू होतं. बंगला जेव्हा तयार होणार आहे तेव्हा एकदम भारी दिसणार आहे. मस्त आम्ही गाथाला त्या रूममध्ये झोळी बांधली. झोका देत देत आई तिला गाणं म्हणत होती. गार हवा चालू होती, त्यामुळे माझं लेकरू गपकन झोपी गेलं. दोघांना आधी त्यामध्ये टाकलं होतं कारण त्यांची मजा मस्ती चालू होती.
मग नंतर कान्हाला काढून घेतलं आणि बघा गाथा किती शांत झोपली आहे. बंगल्याचं काम चालू असल्यामुळे आणि तेथे नेहमी पाणी मारत असल्यामुळे थंडगार हवा होत होती. अगदी AC रूमला सुद्धा काय कराल, इतकी छान हवा. इकडे बघू शकता कडक उन्हात पापड किती छान वाळले आहेत. कलर देखील अगदी छान आला आहे. पण बाकी काही काम चालू होतं पापडांचं, उरलेले पापड लाटत होत्या. दादा मस्त झोपला आहे. नंतर हॉलमध्ये आम्ही कान्हाला झोळी बांधली होती. कान्हा देखील एकदम गाढ झोपी गेलेला आहे. त्यांना वेगळ्या ठिकाणी झोप लागणार नाही असं मला वाटत होतं, परंतु ते छान झोपले तिथे पण. झोका द्यायचं मस्त काम केलं आणि नंतर एक तासात तो उठला. मग आम्ही चहा पाणी घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो आणि खूप सारे पापड करून आमच्या घरी परतलो.